जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 29 जुलै 2025 रोजी मेघदूत आणि आर्यमानला बाजारभाव स्थिर राहिले. साधारण 1100 रुपयापर्यंतचे बाजारभाव मेघदूत आणि आर्यमानला मिळाले. 62, 42 500, 600, 700 रुपयापर्यंत विक्री झाली, परंतु मेघदूत आणि आर्यमान या दोन व्हरायटीला बाजारभाव चांगले मिळाले. 29 जुलै 2025 रोजी प्रत्यक्षात टोमॅटोला बाजारभाव काय मिळाले, व्यापारी बांधव काय म्हणतायत, ऐकूया. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
नमस्कार.
आज 29 जुलै 2025 रोजी टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
आज टोमॅटो मार्केटला बाजार स्थिर राहिलेले आहेत. मेघदूत जी व्हरायटी आहे तिला 1000 ते 1100 रुपयापर्यंत त्याचे माल गेले. जी आर्यमान व्हरायटी ती 950 ते 1050 पर्यंत आहे. साहू जी व्हरायटी, जी देशी टोमॅटो असतात, ती 950, 1000पर्यंत ते पण गेलेले आहेत. बाकी ज्या इतर व्हरायटी आहेत, समजा अथर्व आहे, 6242 आहे, तर ते 600, 700, 750, जशी प्रतवारीनुसार, मालाच्या प्रतवारीनुसार आजचा बाजारभाव गेलेला आहे.
सगळ्यात जास्त बाजारभाव कोणत्या व्हरायटीला मिळाला?
याला मेघदूत आणि आर्यमान त्याला सर्वात जास्त आहे, कारण त्याचे माल पण थोडंसं शेल्फ लाईफ चांगली आहे, जास्त दिवस टिकतात, म्हणजे लोडिंगच्या व्यापाऱ्यांना ती व्हरायटी जास्त पसंत पडते, टिकते म्हणून.
सगळ्यात कमी बाजारभाव?
सर्वात कमी काय आता जनरली 600, 700 रुपये, मतलब म्हणजे पाहून असं मालाच्या प्रतवारीनुसार कमी.
नमस्कार.
काय तुमचं नाव काय?
शिवाजी थेटे.
आज 29 जुलै 2025 रोजी टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
कोणत्या व्हरायटीला?
मेघदूत.
मेघदूतला 11, 11.5.
आर्यमान?
अरे 9, 9.5.
साऊ?
सव्वा 8, 8.5.
अथर्व?
अथर्व नाही माझा, म्हणजे तुम्ही 6, 6.5.
6242?
6242, 6, 6.5.
जास्त बाजारभाव कोणत्या व्हरायटीला मिळाला?
मेघदूतला.
किती?
11, 11.5.
आणि सगळ्यात कमी बाजारभाव?
6242.
किती मिळाला?
6, 6.5.
मेघदूतला एवढा जास्त बाजारभाव का मिळाला, म्हणजे काय कारण?
मेघदूतला म्हणजे ते टिकणारी व्हरायटी आहे, टिकती 2 दिवस असं आहे ती, नरम पडत नाही तुम्हाला.